पहिली पत्नी तिला का म्हणतात ते मला माहित नाही. ती मरण पावली. त्याच्यानंतर ती आता 5, 7, 8 वर्ष ती अशीच होती. ते खूप त्रास द्यायचे. तिचे तंगडे वळ, तिला उठवत, हात धरून तिला उठवायची, ते माझ्या पलंगावर झोपायचं नाही. मला वाटे का असे स्वप्नात वगैरे सांगत असेल. तिला विचारलं जेव्हा ती मार्ग घ्यावा लागली, म्हणजे साक्षात माझा हात धरते आणि उठवते, तू चल उठ, माझ्या पलंगावर झोपायचा नाही. आता मार्ग घेताना सगळे चालले. आता ती पोरगी का म्हणजे माझ्यासाठी मार्ग घेतलीस का तू? मला भूत आले होते का? मग बापाचा कर्तव्य नाही का समजून सांगायचा? आता 2 महिन्याले कार्य बंद आहे, ते पोरगी मानत नाही. असेच आपले मुलं आहेत, दारू पितात, पण तो बाप नाही म्हणत का हो रे, आपण कशासाठी या मार्गाचा स्वीकार केलो? आणि त्या एका मुलामुळे गावातले पुरे सेवक बदनाम होतात, तर बाकीचे लोक सगळे या सेवकाला बोलतात, त्याला काहीच नाही बोलत का तू असा करतेस ते योग्य आहे का म्हणून सेवक. म्हणून सेवकांना मी विनंती करतो, माझा राव तुमचा राव कोणाचा नाही, स्पष्ट बोलायचा स्पष्ट राहते, पटवतं टेक नाही तर रामटेक, आपल्याला सीध्या पट्टे. हा एक बसलेला इकडं, आडनाव तुमचा पोहनकर, रोहनकर, यायचा सोयरा. आज सांगायला गेलो स्टोरी लंबी आहे, कारण खोटा आम्ही झालो ना, आम्ही स्पष्ट बोलून तर आम्ही खोटे झालो, ते सही झाले, मग त्यांना जमते. म्हणून सांगताना कसं आहे, आपल्या मुलाबाळाचा पहिलं जर अंकुश लावला, जर तुमचा खरंच मी सांगतो, ती मुलगी लग्नाची आहे, ती कामडी साहेबाची मुलगी लग्नाची आहे, माझ्या पोरीला नवरदेव भेटेल का चांगला, ह्या मला पोरगी चांगली भेटेल का? अरे खरंच जर तुमचा त्या भगवंतावर जर विश्वास असेल तर तुम्हाला जन्माला घातलं तर जन्माचा जोडीदारही देईल. तुम्हाला लफडे करायची, याच्या त्या पोरीच्या मागे लागायची काही भानगड आहे का? आहे का सांगा, स्पष्ट सांगा, आहे का? मग तुमचा कर्तव्य नाही का आपल्या मुलींना मुलांना सांगायचा? तर ते मा सांगते का कोणाची पोरगी घेऊन ये, हे काय पद्धत आहे का? आपण सेवक झालो का? मग समाज का बोलणार आपल्याला? मग तुम्ही का सांगाल त्या चौकामध्ये? हे सांगायचं या बैठकीच्या माध्यमातून या गावाला, या समाजाला आपल्याला सांगायचं का आपल्याला लफडे करणे करायचे नाही आहे, आपल्याला एक सेवक म्हणून जगायचं चांगल्या प्रकारे, आपल्या नशिबात जे असेल ते होणार आहे. पण आपण ते सोडून देतो ना भलत्याच गोष्टीकडे वळतो आणि सकाळी फक्त विनंती करून, भगवंता माझ्याकडून झाली असेल तर मला माफ कर. आमच्या बाबाचा नोकर आहे का तो? बाकीचे लोक नाही त्यासाठी राखण करायला का? तो आमच्यासाठी राखायला बसला आहे का? बाबाने ते नाही सांगितले आपल्याला. म्हणून सगळ्यांना विनंती, आमचे डॉक्टर साहेब, ज्येष्ठ कार्यकर्ते फाल्गुनी मानकर साहेब, ज्येष्ठ कार्यकर्ते नेहमी सांगतात आपल्या मुलांना, आम्हाला, आमच्या मुलांना सांगतात, मुलींना सांगतात का बाबांनो, प्रेम प्रकरणाच्या भरपूर दूर राहा, कारण का त्याचे दुष्परिणाम तुम्हाला बरेच सेवकांना माहित आहे का त्याचे दुष्परिणाम का होतात सामोरे जातात. मग कृपया भगवंतावर विश्वास ठेवा, कार्य करा, आपल्या कार्यकर्त्याकडे जा, त्यांच्याकडे सोडवणूक करा का माझी मुलगी, माझा मुलगा लग्नात झाला, त्याला एक कशा प्रकारचा वर पाहिजे, कशा प्रकारचा तिला वर पाहिजे, त्याला कशा प्रकारची मुलगी पाहिजे, अशा प्रकारची त्यांच्याकडे शब्द ठेवून तुम्ही कार्य करा. तुमच्या मनोकामना खरंच पूर्ण होतील हे मी या ठिकाणी 100% ग्वाही देऊन सांगू इच्छितो.
जर नाही झाले समोर मला सांगा. उदाहरण बरेच आहेत, तशी याही माध्यमातून उदाहरण बरेच आहेत, पण वेळेचा आभाळाचा सगळा पाहून सगळ्या बोलावं लागतं. पण आपण त्याच्यावरती विश्वासच ठेवत नाही. आपण जसा आला तसाच करतो आणि आपल्या माध्यमातून आपण तसाच चालत राहतो आणि म्हणून आपल्या दुःख येतात सामोरं जाऊन. बरेचसे या प्रेम प्रकरणाच्या माध्यमात ज्या ज्या आपल्या सेवकाच्या मुला मुलींनी असे काही घटना घडवल्या, ते एवढे दुःखी आहेत, वारंवार कार्य करतात, वारंवार कार्य करतात, पण सोडवणूक नाही होत. तुम्ही अभ्यास करा, एकांतामध्ये कांबळी साहेबाकडे बसा. आज जो मी विषय मांडलो या विषयावर कांबळी साहेबाकडे बसा, मानकर साहेबाकडे बसा, फाल्गुनजी मानकर साहेबाकडे बसा, राऊत साहेबाकडे बसा आणि या विषयावर चर्चा करा. का फटे साहेबांनी त्या दिवशी म्हटले होते, तर कशा प्रकारचे दुःख आले, कसे काय झाले, ही चर्चा करा ना मग आपल्या मुलांना. पण तुम्ही दोघे पती पत्नी नका जाऊ, आपल्या मुलांना साथमध्ये घेऊन जा, जेणेकरून त्यांचे कुठं काय असतील तर त्याची त्यांची सोडवणूक होतील आणि ते तरी एक सन्मार्गाला लागतील. या माध्यमातून हे सगळे करण्याकरता आपल्याला या चर्चा बैठकीचा माध्यम बाबांनी सांगितलं आहे आणि आपल्या मुलाबाळांना काही सांगता यावा, आपल्याला बोलता यावा. आता जसं दोन मुलांनी बाबाचा छानसा असा डान्स केला त्या माध्यमातून, ही करण्याकरता आपण इथे येणे आहे, इथं बोलणे आहे. नंतर तुमचा आमचा काय संबंध होता, पण बाबाची कृपा लागली आणि त्याच्यामुळे हा आपला एक परिवार झाला. आणि या परिवाराच्या माध्यमातून कोणी साहेब म्हणते, कोणी दादा म्हणते, कोणी भाऊ म्हणते, कोणी मामा म्हणते. नाही तर आम्ही समाजात, आम्ही दारू पिणारे माणसं हो, या समाजातून पूर्ण हद्दपार झालो होतो. तो का बे बेवडा जात आहे, तो का बे दारुड्या जात आहे, वगैरे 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 म्हणणं होते की नाही? प्रत्येक सांगा बरं, आपल्या होते ना? आज आपण एवढा ना एवढा या समाजामध्ये, या गावामध्ये एवढ्या तरी इज्जतदारी जगण्याचा या बाबाच्या कृपेमुळे आपल्याला योग्य होत आहे, योग्य झाला आहे. आणि तेच सामोरे जीवनाच्या अंतापर्यंत करायचं आहे. अरे मी एवढी दारू प्यायचा, एवढ्या दारू प्यायचा, मी सुद्धा घरी तेल आणून म्हणलं तर कोणता तेल ना का अमुकाच्या घरची अशी गोष्ट होती. पण कृपा लाभली आणि त्या कृपेचा एक चांगला काहीतरी करण्याचा प्रयत्न झाला आणि इथपर्यंत हा प्रवास 2004 पासून तर आज 24 पर्यंत हा प्रवास. भगवंताला विनंती करतो, भगवंता हा प्रवास असा सुखदायक हो आणि चांगले कार्य करण्याची माझ्या ह्यातून प्रेरणा मला द्या, सद्बुद्धी द्या. दररोज योगामध्ये मागतो आपण नाही, आपण जसं आलं तसं वागत असतो. कृपया सगळ्यांना विनंती, वेळ झाली त्याच्यामुळे मी थांबतो. समोर चान्स भेटला बोलू या विषयावर. एकदा परत विनंती करतो की असे काही प्रकार असतील तर आपल्या मार्गदर्शकाकडे जाऊन तुम्ही सोडवणूक करा. कृपया अशा भानगडीत पडू नका. आपल्या भगवंतावर विश्वास ठेवा, आपल्या बाबावरती विश्वास ठेवा, बाबांनी सांगितलेल्या तत्व शब्द नियमावरती विश्वास ठेवा. एक बोलू इच्छितो, आपण आपल्या सहकार्यातून जाता जाता थोडंसं बोलतो, आपल्या सर्वांच्या सहकार्यातून आपण गडचिरोली या ठिकाणी एक प्लाट घेतला, एकाचे दोन प्लाट घेतले. आपण सर्वांनी फूल नाही फुलाची पाकळी येतात तिथे मदत केली. त्या प्लाटाची विक्री सर्व झालं. आज तिथं बांधकाम सुरू आहे. दररोज या ना त्या गावचे, त्या ना त्या गावचे सेवक जाऊन तिथं आपलं श्रमदान देत आहे. श्रमदानानं आता बरोबर फाउंडेशन कंप्लीट झालं आहे, समोरील काम करायचं आहे. आणि 15 नोव्हेंबर पर्यंत साहेबांचं स्वप्न आहे, साहेबाचं म्हणणं आहे, मानकर साहेब आहेत, डॉक्टर साहेब आहेत, की आपण 15 नोव्हेंबरला जी ठेंगरी साहेबाकडे आपला ऑफिस ठेवला आहे, तो ऑफिस 15 नोव्हेंबर पर्यंत आपल्या त्या तिथं आपल्याला तो ऑफिस हलवायचा आहे. त्याच्यासाठी सगळ्यांकडून आपल्याला श्रमदान तर आवश्यकच आहे, पण धनही पाहिजे, पैसाही पाहिजे. म्हणून वारंवार मार्गदर्शकांनी असं नाही म्हटलं पाहिजे की साहेब कार्य घ्यायला आल्या, थोडी वर्गणी जमा नाही केल्या, अशी मनाची वेळ येऊ देऊ नका. आताच कोणतरी साहेब आले, साहेब मी 1000 रुपये आणले जी, नाही का? तर अशा प्रकारे प्रत्येकाचा कर्तव्य आहे. तुम्ही आपले कार्य घ्यायला जाता नाही असे जरी तुम्ही फोन करून तिथं मदत करावे आणि श्रमदानासाठी सगळे स्वतः इच्छेनं तिथं श्रमदान करण्याची कोशिश करावी आणि तो भवन लवकरात लवकर जेवढा काही जमते तेवढा आपण सगळ्याच्या सहकार्याने व्हावा अशी एक इच्छा आहे, ग्वाही देतो का होईल, कारण आपण सगळे ऍक्टिव्हली तिथं काम कार्य चालू आहे आणि आपणही त्याच्या प्रकारे परत पुन्हा, कारण का आता कसं आहे, रोमणे सामने सीझन लागल तर आता जसा पहिला आम्ही 20-20, 30-30, 40-40 सेवक तिथं गेलो, आता कमी जातील, डबल डबल जातात, टिबल टिबल जाता येईल, पण श्रमदान करत आहे आणि तिथं मदत करण्याची थोडीशी कोशिश करावी.